Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरात खासदार विशाल पाटील ठेका धरतात तेव्हा पक्ष बदलाच्या वक्तव्यानंतर पुन्हा चर्चेत.
गोरेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांचं सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील हे नेहमीच आपल्या वेगवेगळ्या शैलीनं चर्चेत आहेत. खासदार झाल्यापासून दिल्लीमध्ये तरी त्यांनी आपल्या भाषणानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. अतिशय खास आपल्या शैलीत खासदार विशाल पाटील हे सांगली जिल्ह्याचे प्रश्न मांडतायत. नुकताच सांगली येथे त्यांनी आपण काँग्रेसमध्ये असो किंवा कोणत्याही पक्षात असो आपल्याला मंत्रिपद मिळावं असं वक्तव्य करून खळबळ माजवून दिली होती. यानंतरही ते पुन्हा चर्चेत आहेत. खासदार विशाल पाटील यांनी खानापुरात चांगलाच ठेका धरला होता. खानापूर इथं खंडोबा मंदिराच्या पालखी सोहळ्यास दर्शन व भेट घेत असतानाच त्यांच्या चाहत्यांनी त्यांना वाद्यांच्या गजरावर ताल धरायला लावलाय. यावेळी त्यांनी काही वेळ या गर्दीत नृत्य केलं. याची चर्चा जिल्ह्यात जोरदार रंगली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.